नाही, आम्ही पंचवीस वर्षापासून ज्या संघटना काम करतात त्या संघटना ह्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. राज्यात तीस पस्तीस संघटना ज्या आहेत, मराठा महासंघ आहे, अखिल भारतीय मराठा सेवा संघ आहे, मराठा आरक्षण संघर्ष समिती आहे, मराठा समन्वय समिती आहे, क्रांती ठोक मोर्चा आहे, समन्वय समिती आहे, अशा अनेक संघटना, शंभूराजे संघटना आहेत. ह्या सगळ्या संघटना आजपर्यंत पंचवीस वर्षापासून काम करत आल्यात आणि त्यांना आज कुठं व्यासपीठही नाही आहे आणि धड मराठा समाजाचा प्रश्नही सुटलेला नाही आहे.
मनोज जरांगे पाटलांची हवा आता कमी झाली आहे, जरांगे पाटलांच्या मागं कोणी राहिलं नाही अशा टीका निवडणूक काळानंतर जरांगे पाटलांवर मोठ्या प्रमाणात होऊ लागल्या. त्यानंतर पंचवीस जानेवारीला जरांगे पाटलांनी उपोषण देखील केलं होतं, पण मात्र त्या उपोषणाला पाहिजे तेवढा प्रतिसाद सुद्धा मिळाला नाही असं सुद्धा काही जण म्हणत होते. कारण की त्या अगोदर मनोज जरांगे पाटील म्हणाले होते की यावेळी सामूहिक उपोषणाला लाखोंनी लोक बसणार आहेत, पण मात्र प्रत्यक्षात तशी तशी स्थिती नव्हती. त्या ठिकाणी बरेच कमी उपोषण करते होते आणि जरांगे पाटलांनी हे उपोषण अवघ्या पाच दिवसातच सोडलं होतं आणि त्यानंतर सुद्धा जरांगे पाटलांवर टीका व्हायला सुरुवात झाली होती. पण मात्र जरांगे पाटलांनी एक काळ असा मोठ्या प्रमाणात गाजवला होता की लाखोंचे आणि लाखोंच्या सभासुद्धा मनोज जरांगे पाटलांनी गाजवलेल्या होत्या. कुठल्याही नेत्याच्या सभेला किंवा कुठल्याही नेत्याच्या रॅलीला जेवढी गर्दी होत नव्हती त्यापेक्षा कित्येक तरी पटीनं मनोज जरांगे पाटलांना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी गर्दीसुद्धा जमत होती. पण मात्र हे सगळं सुरू असताना मनोज जरांगे पाटील हे सरकारसोबत सामंजस्यानं वागत नाहीयेत, सरकारचं म्हणणं समजून घेत नाहीयेत, स्वतःचीच भूमिका स्पष्ट करत आहेत आणि वेगवेगळ्या भूमिका मांडत आहेत असं सुद्धा काही जण म्हणू लागले होते. पण मात्र हे सगळं असतानाच आता मनोज जरांगे पाटलांना एक मोठा धक्का दिला असं सांगितलं जातंय आणि तो धक्का दिला जातोय तो म्हणजे मराठा संघटनांकडून. कारण की राज्यातल्या वेगवेगळ्या मराठा संघटनांनी कोल्हापूर इथं एक मोठी जाहीर बैठक सुद्धा घेतली आणि ती बैठक जरांगेंच्या विरोधात सुद्धा आहे असं सुद्धा बोललं जातंय. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे बघा हा व्हिडिओ.
या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्य महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात मराठ्यांना न्याय मिळत नाही म्हणून पुन्हा एक मोठा एल्गार करण्यासाठी आमच्या सगळ्या संघटना एकत्र आलेलो आहे आणि आम्ही पुढचं आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवणार आहे.
खरं तर जरांगे पाटील सुद्धा हीच मागणी घेऊन आहे ते आंदोलन करतायत. लाखोंचे मोर्चे त्यांनी काढले, मराठा समाज मोठ्या प्रमाणात एकवटला होता, मात्र असं असताना दुसरी भूमिका घेण्याची गरज काय वाटते?
दुसरी भूमिका आम्ही घेत नाही आहे आणि जरांगे पाटलांच्या बरोबर जे लाखो लोक होते ते आमच्यातल्या सगळ्या संघटनांनी आम्ही सुद्धा तिथं होतो, त्यांना पाठिंबा देत होतो. त्यांची भूमिका आजची जी आहे, प्रत्येक वेळेला उपोषणला बसायचं आणि सरकारबरोबर संबंध ठेवायचे नाही, यामुळं आम्हाला जरा हा प्रश्न कधी सुटेल ही चिंता लागलेली आहे.
म्हणजे ही भूमिका त्यांची तुम्हाला पटलेली नाही.
थोडी पटलेली नाही. जोपर्यंत सरकारबरोबर तुम्ही समंजस वाटा वाटाघाटी करत नाही, सरकारबरोबर जाऊन बसत नाही, सरकारकडनं आपल्या मागण्या मान्य करून घेणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे सरकारबरोबर बसून हा प्रश्न सोडवून घ्यावा लागेल. आजपर्यंत ज्या मराठा समाजाचे प्रश्न सुटलेले आहेत ते सरकारबरोबर वाटाघाटी करून आम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, सारथी असेल, वेगवेगळ्या प्रकारे वसतिगृह असतील, हे सगळे प्रश्न मार्गी लागायला लागलेत आणि काही अंशी त्यांनी लावलेले आहेत. अजून आम्हाला काय पाहिजे आहे? आरक्षण पाहिजे आहे. ओबीसीच्या धर्तीवर मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ओबीसीला ज्या सवलती आहेत त्या मराठ्याला दिल्या पाहिजेत. या अनेक मागण्या आमच्या घेऊन आम्ही चाललेलो आहे. पण आम्ही एक व्यापक चर्चा करून याच्यात आम्ही सगळ्या संघटना मिळून पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आणि राज्य सरकारला आम्ही शंभर टक्के एल्गार मोठ्या प्रमाणात आज एल्गार होईल.
म्हणजे आज पुन्हा एकदा एल्गार असणार आहे. नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर मराठा संघटना आता एकवटताना पाहायला मिळतात. जरांगे पाटील यांची भूमिका या सगळ्यांना पटलेली दिसत नाही, कारण राज्य सरकारच्या सोबतचा त्यांचा डायलॉग आहे ते होताना दिसत नाही आणि वारंवार ते भूमिका बदलतात.
बरोबर.
ऐकलं ते काय म्हणतात? त्यांनी सांगितलंय की राज्यातल्या विविध मराठा संघटना आहेत, त्या संघटनांनी जरांगेंना वगळून बैठक घेतली आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या बैठकीच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचून त्या मान्य करून घेतल्या जाणार आहेत. जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती वेळोवेळी बदलत जाते, ते त्यांच्या भूमिकेवर ठाम नसतात असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र हे सगळं असताना जेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण समाज ठामपणानं खंबीरपणानं उभा होता, लाखोंचा जनसमुदाय होता, त्या समुदायामध्ये सुद्धा या विविध संघटना एकत्र आल्या होत्या आणि त्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला होता असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र कुठंतरी मनोज जरांगे पाटलांची भूमिका बदलत चालली आहे, सरकारसोबत ते सामंजस्य भूमिका घेत नाहीयेत, त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेत नाहीयेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. कुठंतरी सरकारसोबत चर्चा करून बैठकीमध्ये बसून या सगळ्या गोष्टी सोडवता येऊ शकतात असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. मग या सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटील करत नाहीयेत का? स्वतःचंच नाव पुढं करत आहेत का? कारण की ज्या ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची सभा असते, रॅली असते, त्या ठिकाणी फक्त मनोज जरांगे पाटलांचंच नाव असतं, त्यांच्या व्यतिरिक्त स्टेजवर दुसरं तिसरं कोणीसुद्धा नसतं. मग त्यांच्यासाठी काम करणारे ज्या संघटना आहेत यांचं नावसुद्धा पुढं येत नाही, त्यांचं नावसुद्धा मोठं होत नाही, म्हणून ते आता मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात गेले आहेत का आणि एक वेगळी बैठक कोल्हापूरमध्ये घेतली आहे का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.